आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त नंदीध्वजांच्या मिरवणूक मार्गावर करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या हस्ते करण्यात आलं.
आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांच्या नंदीध्वजांचं आगमन झाल्यानंतर विद्युत रोषणाई आणि सिद्ध रामेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून उद्घाटन मानकरी हिरेहब्बू यांच्या हस्ते करण्यात आलं. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणूक मार्गावर संस्थेच्या वतीनं पूर्व मंगळवार पेठ पोलीस चौकीपासून ते मन्मथ स्वामी मंदिरापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसंच ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. महादेव गल्ली परिसरात नंदीध्वज आगमन झाल्यावर नंदीध्वजाचे मानकरी हिरेहब्बू यांच्या हस्ते श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून विद्युत रोषणाईचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, देविदास चेळेकर, सुहास छंचुरे, हर्षल कोठारी, चंद्रकांत शहा, डॉक्टर महावीर शास्त्री, योगेश कुंदूर, अनिल जमगे, शिवानंद सावळगी, महेश नळे, वेदांत तालिकोटी, आप्पासाहेब जिगजेनी, प्रथमेश गावडे, सूरज छंचुरे, महेश नागनसुरे, योगीराज अळीमार आदीजण उपस्थित होते. या प्रसंगी आनंद तालिकोटी म्हणाले, गेल्या 6 वर्षांपासून नंदी ध्वजांचं आगमन झाल्यानंतर शिवानुभव मंगल कार्यालयातील मन्मथ स्वामी मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाई केली जाते. तसंच श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते आणि आलेल्या सर्व भक्तांना सुगंधी दुधाचं वाटप देखील करून एक सामाजिक बांधिलकी संघटना जोपासत आहे.
दरवर्षीप्रमाणे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि दीपक विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि दैनिक लोकमत आपल्या समूहाच्या वतीनं विद्युत रोषणाई या ठिकाणी शिवानुभव मंगल कार्यालय, पूर्व मंगळपेठ पोलीस चौकी ते मन्मथ स्वामी या ठिकाणी विद्युत रोषणाई आणि शिवयोगी सिद्धेश्वर रामेश्वरच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. आणि आत्ताच त्याचं उद्घाटन जे आपल्या नंदीध्वजाचे मानकरी हिराबू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि यावर्षी अशी अलोट गर्दी आहे की सकाळपासनं जे भक्त अतिशय रविवारी, आज रविवार असल्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि या मूर्तीची या ठिकाणी मनोभावे कामना पूजा करतात, आरती करतात.